श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 203. भट्टोबासांच्या अज्ञानाची निवृत्ती. भट्टोबास गंगेकडे गेले होते. ते गंगेकडून आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी येत होते, तेव्हा सर्वज्ञ फिरायला जात होते. भट्टोबासांना सर्वज्ञांनी विचारले, कुठे गेले होते? भट्टोबास म्हणाले, जी जी नाग शिंकायला शिकरायला. मग सर्वज्ञ म्हणाले, तुम्हाला सुख आनंद कोणापासून? भट्टोबास म्हणाले, जी जी दादोसांपासून, परंतु आपल्यापासून झाला तो अधिक आहे. सर्वज्ञ म्हणाले, तो आनंद दादोसांपासून झाला तो आमच्यापासूनच. आमचा नाम श्रवणानंतर तुमच्या ठिकाणी प्रकट झाला होता. मग त्याचे अज्ञान दूर झाले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.